नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S C G R माहिती यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर त्या योजनेसाठी जे काही कागदपत्र लागणार आहे, तो फॉर्म कुठं भरायचा, कोणाकडे जमा करायचा, भरलेला फॉर्म, त्याला काय डॉक्युमेंट लागणार आहे, त्याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलवर बघणार आहोत. तर त्या जर अगोदर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरून येणारा बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. तर या ठिकाणी सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर यासाठी आपल्याला आपलं राशन कार्ड असेल, या ठिकाणी आपलं आधार कार्ड असेल, आपला पासपोर्ट साईज फोटो असेल किंवा या ठिकाणी आपला जर रहिवासी जर काढायचं असेल तर रहिवासीसाठी या ठिकाणी आपल्याला पंधरा वर्षाच्या अगोदरचं जे काही मतदान कार्ड असेल किंवा या ठिकाणी आपलं राशन कार्ड असेल तर या ठिकाणी त्याची किंवा टी सी असेल तर या ठिकाणी आपला रहिवासी म्हणून या ठिकाणी गृहीत धरलं जाणार आहे. आणि उत्पन्नाच्या दाखल्यासाठी या ठिकाणी आपल्याला आपलं पिवळं किंवा केशरी जर राशन कार्ड काढलेलं असेल तर त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला काढण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. तर हा आता फॉर्म कुठे भरायचा, तर हा फॉर्म या ठिकाणी आपल्या गावच्या अंगणवाडी ताई सेविका असतील किंवा आशाताई असतील किंवा आपल्या गावचे उमेदचे प्रतिनिधी असतील किंवा आपल्या गावचे ग्रामसेवक असतील किंवा सेतू सुविधा केंद्रवाले असतील यांच्याकडे या ठिकाणी आपल्याला फॉर्म या ठिकाणी त्याची पी डी एफ असेल, त्याचं हमीपत्र असेल, या ठिकाणी सर्व बाबी या ठिकाणी त्यांच्याकडून या ठिकाणी भेटत्याल. तसेच हा फॉर्म या ठिकाणी आपल्या गावच्या अंगणवाडी ताई सेविका यांच्याकडे या ठिकाणी जमा करायचा आहे. त्याच्यानंतर आपण घर बसल्या पण या ठिकाणी नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनवरती आपण ऑनलाईन पण हा अर्ज आपण स्वतः पण दाखल करू शकता घर बसल्या. तर त्याचा घर बसल्या कसा आपण ऑनलाईन ॲपवरती या ठिकाणी माहिती भरायचं हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरच प्रसिद्ध करणार आहोत. तर त्या जर अगोदर आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.